राज्याचे दिवंगत नेते व माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांच्या पुण्याईवर निवडून येणाऱ्या अमित देशमुखांनी लातूर शहर मतदारसंघात कसाबसा विजय मिळवला आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली. अमित देशमुखांना एक लाख चौदा हजार एकशे दहा मतं मिळाली. पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या चाकूरकरांनी एक लाख सहा हजार सातशे बारा मतं मिळवली. निसटता का होईना पण देशमुखांना विजय मिळवता आला. अर्थात देशमुखांच्या निष्क्रिय कारभाराला कंटाळलेल्या लातूरकरांच्या दृष्टीनं हा त्यांचा नैतिकदृष्ट्या पराभवच आहे. मुंबईवरून कारभार पाहणारे आमदार अशी ओळख असलेल्या देशमुखांना कसाबसा विजय मिळवता आलेला असला तरीही ही त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. आपण म्हणू ती पूर्व, आपण करू तो राज्य कारभार अशा गैरसमजात वावरणाऱ्या काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांना मतदारांनी या निवडणुकीत त्यांची जागा दाखवली. तसाच संदेश लातूरच्या मतदारांनीही अमित देशमुखांना दिलाय. लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या लढतीत अमित देशमुखांचा विजय झालाय. त्यांनी भाजपच्या अर्चना पाटील चाकूरकरांचा पराभव केलाय. शेवटपर्यंत अत्यंत चुरशीची लढत झाली. यामध्ये अखेर विद्यमान आमदार अमित देशमुखांनी बाजी मारली. लातूर जिल्ह्यातील एकमेव अमित देशमुखांची जागा महाविकास आघाडीला मिळाली, तर अन्य पाच जागांवर महायुतीचाच विजय झालाय. विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आणि प्रारंभापासूनच लातूर जिल्ह्यात विशेषतः लातूर शहर मतदारसंघात राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. लातूर जिल्ह्यात विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत. या सहा मतदारसंघातील एकमेव जागा काँग्रेसच्या पदरात पडली आणि तीही रडत पडत. विलासरावांचा मतदारसंघ म्हणून लातूर शहर विधानसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत असतो. यावेळी तो विशेष चर्चेत होता, कारण या मतदारसंघात भाजपनं काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाशी कुठलीही तडजोड न करता तगडा उमेदवार दिला म्हणून. काँग्रेसचे विद्यमान आमदार amit deshmukh यांच्या विरोधात भाजपकडून डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना मैदानात उतरवण्यात आलं. काँग्रेसचे विद्यमान आमदार amit deshmukh, भाजपच्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर आणि वंचित बहुजन आघाडीचे विनोद खटके यांच्यातच खरी लढत होती. अर्चना पाटील चाकूरकरांना मैदानात उतरवताना भाजपनं यावेळी शहर मतदारसंघात लुटूपुटूची लढत होणार नसल्याचंही स्पष्ट केलं होतं. आजवर दिवंगत नेते व भाजपचे माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे आणि काँग्रेसचे दिवंगत नेते व माजी उपमुख्यमंत्री vilasrao deshmukh यांच्यातली मैत्रीयुक्त करारामुळे लातूर शहरात भाजपनं कधी देशमुखांच्या तोलामोलाचा उमेदवार दिलाच नव्हता. यंदा प्रथमच भाजपनं या मतदारसंघात अर्चना पाटील चाकूरकर यांना मैदानात उतरवलं. त्यामुळे भाजपचा परंपरागत मतदारसंघ असलेल्या मराठा, मारवाडी, ब्राह्मण, लिंगायत, धनगर, यलम या जाती समूहात उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. मतदानाची टक्केवारी वाढली, त्यामुळे देशमुख कुटुंबासाठी हुकुमाचा एक्का ठरणाऱ्या मुस्लिम मतदारांवरच त्यांची मदार उरल्याची चर्चा होते. मात्र आता निकालानंतर शहरातील मुस्लिम मतदारही भाजपकडे आकर्षित झाल्याचं स्पष्ट झालंय.
सातत्यानं सत्ता असूनही लातूर शहरासाठी काही भरीव कामगिरी करू न शकलेल्या amit deshmukh यांना मुस्लिम समुदायाच्या विकासासाठी काही करता आलं नाही. शिक्षण, आरोग्य यांसारखे मुद्दे असतील वा शाहिदखान्यासारख्या स्थानिक मुद्दा असेल, निवडणूक जवळ आली की एकगट्टा मतदान असलेल्या जातीसमूहाच्या स्थानिक कार्यकर्त्यांना जवळ करायचं आणि एकदा निवडणूक पार पडली की त्यांना दूर सारायचं, ही पद्धत देशमुखांना या निवडणुकीत भलतीच जड गेल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अमित vilasrao deshmukh यांनी भारतीय जनता पक्षाच्या शैलेश गोविंदकुमार लाहोटी यांचा चाळीस हजार चारशे पंधरा मतांच्या फरकानं पराभव करून जागा जिंकली होती. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे अमित vilasrao deshmukh हे यापूर्वी सलग तीन वेळा विजयी झालेत. त्यामुळेच दोन हजार चोवीसची वाढत महत्त्वाची मानली जात होती. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोपांच्याही फैरी झडल्या. लातूरच्या राजकारणातली दिग्गज एकमेकांच्या विरोधात उभे होते. शिवराज पाटील चाकूरकर आणि vilasrao deshmukh काँग्रेसमध्ये असताना अनेक वेळेस कुरघोडीचे राजकारणही रंगलं होतं. पुढच्या पिढीतही तोच अध्याय सुरू आहे. डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा आहेत. त्यामुळे लातूर शहर मतदारसंघातील लढत प्रारंभापासूनच चुरशीची मानली गेली. भाजपनं amit deshmukh यांच्या विरोधात माजी गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या सून अर्चना पाटील चाकूरकर यांना प्रथमच उमेदवारी दिली आहे. अर्चना पाटील चाकूरकर यांना स्थानिक मतदारसंघात देशमुख कुटुंबाबाबतची नाराजी आणि लिंगायत मतांचा फायदा होण्याची शक्यता खरी ठरली. या मतदारसंघात देशमुख नको असणारा मतदार एवढा मोठ्या प्रमाणात असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झालं. हस्तिदंती मनोऱ्यातून कारभार करण्याची सरंजामी वृत्ती लातूरकरांना कधीच पसंत नव्हती. ही नाराजी लातूरातील मतदारांनी मतदानात दाखवून दिली.